फायनली आम्ही आम्ही रेडी झालो आहे आणि आमची नवरीबाई पण रेडी झाली इकडे. गाईज, तर welcome back to my YouTube channel. मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचंच खूप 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 स्वागत आहे. तर <laughs> जसं की प्रतीक बोलले होते की मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये याच टी शर्टवरती असणार आहे आणि तसंच झालं आहे. मी तर रेडी झाले जायला आणि ह्याला गरमी अजिबात सहन होत नाही, मला पण नाही होत सहन, पण आता मी थोडंसं ॲडजस्ट करते आणि मी रेडी झाली आहे. म्हणजे दोघं पण रेडी झालो आहे, हे नाईट कपड्यावरच निघणार आहेत. तर आता आमची गाडी येईल थोड्या वेळामध्ये आणि मग आम्ही जाणार आहे. तर फायनली तुम्हाला लोकेशन बघायला मिळेल.
लोकेशन तुम्हाला थंबनेलला कळलं असणार, तिचं काय ऐकू नका. थंबनेल मीच बनणार आहे. थंबनेलला तुम्हाला कळलं असणार मी कुठं चाललो आहे आता. तर त्यामुळे पाच दिवस आम्ही तिकडेच असणार आहे, तुम्ही समजून घ्या सगळं. आता मस्त मस्तपैकी तुम्हाला तिकडचं सगळं सांगतो, कसं काय असतं, कसं काय आहे, कशासाठी चाललोय ते उद्या सकाळी सांगतो तिथं पोहोचल्यावर, कशासाठी आम्ही तिथं आलोय म्हणून.
सो
आता नाही,
तर चला आता आम्ही घरातून निघतोय आणि आमची गाडी येईलच, कधी पण फोन येईल आम्हाला तेव्हा आम्हाला निघायला लागेल.
आता साडे दहा वाजले रात्रीचे. रामनवमी असल्यामुळे उशीर होतोय खूप यायला. तर ते आले की आम्ही तुम्हाला सांगू आलेच म्हणून, आम्ही इथून निघू. इथून आम्हाला कात्रजला जायचं आहे, कात्रजला गाडी येणार आहे ती. तर ती तुम्हाला गाडीपर्यंत प्रवास दाखवू. तिथून आपण डायरेक्ट सकाळी दुसऱ्या दिवशी पोचू तिथं. थंबनेलला बघितलं असेल तुमचं काय ऐकलं.
<laughs>
Bye bye. Continue बघा व्लॉग, continue.
Bye bye guys, continue vlog नक्की नक्की बघा.
आणि ह्या व्लॉगमध्ये हां ह्या ह्या व्लॉगमध्ये तिकडे पोचल्यावर
आम्ही एक लव्ह स्टोरीची हिंट देईल, बघा विमानातलं ओळखलं आहे ना, ओळखलं ना.
येस येस
<laughs> तर गाईज आम्ही कात्रज कात्रजला पोहोचलोय आता. आवाज येतोय का नाही माहित नाही आता माझा. आणि आम्ही थांबलो थांबलो आईस्क्रीम खातोय आता. काय त्यांची वाट बघता बघता आम्हाला भूक लागली. इथे कात्रज डेअरी समोर, कात्रज डेअरीच्या बरोबर समोर थांबलोय आम्ही. आणि आता गाडी येईल पाच मिनिटात, तोपर्यंत आईस्क्रीम खातोय बघा.
अयो मी तर
<laughs> इथं रोडला लाईट कमी, पूर्ण काळा काळा दिसायला लागलं आमचं तोंड. म्हणजे बघा जाऊन द्या, गाडी गाडी आल्यावर तुम्हाला दाखवत आता, थांबा.
रात्रीचे दोन वाजलेत. मी थांबतो बघा, थांबलो एका ठिकाणी. आम्हाला पोचायला पहाटे चार वाजणार आहेत. चार चार वाजणार आहेत, चार पहाट.
मोठ्याने बोलू शकतो.
मोठ्याने बोलतो कारण लहान बाळ झोपलेत म्हणून म्हणून हळूहळू बोलतोय. तर आता मी आम्ही आम्हाला चार वाजणार आहे पहाट. मला एक सकाळी दाखवा मी. बाय.
गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही आलो किती वाजता, चार वाजता आलो पहाटे. आणि चार वाजता येऊन आम्ही जरा वेळ झोपलो कारण की खूप दमलो होतो. एक तर रात्रभर झोप येत नव्हती नीट, त्याच्यामुळे मग येऊन साडेसात आठ वाजेपर्यंत झोपलो. आता एकदम फ्रेश झालो आहे आणि आता समोर त्या गाणे गाणे चालू आहेत ना दरवाजात, तर म्हणून मी मागं आली आहे, माग मागच्या साईडला. तर इथं घर एवढं मोठं आहे ना घर की मी तुम्हाला नंतर दाखवते. <clears throat> पण त्याच्या आधी मी कुठ कोणा म्हणजे इथं मी कशासाठी आली आहे ते मी सांगते तुम्हाला थोड्या वेळात. तर गाईज बघा, आम्ही एवढ्या गावाला गेलो, पण आमच्या गावाला गेलो तरी पण आम्हाला गावात आल्यासारखी फिलिंग वाटत नव्हती, पण कोकणात येऊन खरंच गावासारखी फिलिंग वाटते. काय
गाव वाटते, कारण इथं स्मेल ती झाडांची, आंब्याची झाडं तिथं भरपूर, नंतर शेण सारवलेलं, जागोजागी शेण सारवलेलं आहे.
आंबा, फणस. आता मी एवढी एक झलक दाखवते, पण तुम्हाला प्रॉपर गाव मी उद्या दाखवते, कारण की उद्या काहीच काम नाही. आज काय, आज हां
कार्यक्रम आहे आज. तुम्हाला सांगतो मी पहिल्या गोष्ट एक, आमच्या मैत्रिणीचा कॉमन फ्रेंड आमची तिचा कॉमन फ्रेंड दोघांची कॉलेजच्या स्टार्टिंग सांगतो मी पुढे सांग जरा.
बेस्टी, माझी बेस्टी.
तर तिचं आहे लग्न येत्या रविवारी एकवीस तारखेला. तर तिचा आज साखरपुडा आहे आणि ती मैत्रिणीचा रिलेशन तुम्हाला मी म्हणलं की तुमच्या तुम्हाला मी आम्ही ह्या व्लॉगमध्ये थोडी थोडी हिंट देणार रिलेशनशिपची. कारण काय देणार ह्याच व्लॉगमध्ये की ती मैत्रीण आमच्या दोघांची कॉलेजमधली पहिली मैत्रीण आहे. असं माझी पायलची पहिली मैत्रीण आणि पायलची पहिली मैत्रीण माझी पहिली मै पहिली मैत्रीण. तर त्यामुळं हा व्लॉगमध्ये सांगणार आम्ही आमच्या रिलेशनशिपमध्ये कोणी कोणाला पहिला Propose केला हे तुम्हाला आज सांगणार आम्ही. कोणी कोणाला पहिला Propose केला. पण पहिला आम्ही तुम्हाला नवरी दाखवतो, कोणी होणारी नवरी ती आमची मैत्रीण. ती येईल, ती तिच्या आत्याकडे गेली, तिला दाखवतो तुम्हाला आमची मैत्रीण कॉमन फ्रेंड. तिच्या लग्नासाठी आम्ही कोकणात आलेलो आहे. तिच्या लग्न हळद आहे, लग्न आहे, साखरपुडा आहे. पायलचा हात दुखायला लागला वाटतं. आणि इथं खूप म्हणजे खूप गरम होतं, आपट एवढे झाडं वगैरे असून झिरो पर्सेंट हवा आहे.
खूप जास्त हवा नाहीये, थोडी पण नाही हवा,
म्हणजे तोंडावरूनच असेल तुम्हाला किती गरम होतं. हे बघ, वल्ल वल्ल झालं सगळं. तर आता ती ती येईल तेव्हा ती आला तुम्हाला दाखवतो आमची नवरी कोण आहे ती.
सारखं असं करावं लागतंय.
आणि मग पुढचा साखरपुड्याचा कार्यक्रम दाखवतो आणि साखरपुड्याचा कार्यक्रम झाला की मग तुम्हाला सांगतो की कोणी कोणाला Propose केला, मी पायाला केलं का पायाने मला केला. हे का सांगतो कारण हे कॉमन आहे. पण ह्या Propose आमचे रिलेशनशिपची सुरुवात अशी आहे ना ती कोणाचीच नसणार असली. लोक म्हणते हे असलं, अरे देवा, हे काय जगाच्या वेगळं. तर ते तुम्हाला इंटरेस्टिंग आहे म्हणून हे बाकीच्या गोष्टी सांगतो तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये. शेवटी सांगू आम्ही, पहिले नवरी नवरी आला की दाखवतो तुम्हाला.
बघा आम्ही पुण्यावरनं कोकणात आलो एवढ्या लांब माझ्या मैत्रिणीसाठी. तर हे बघा माझ्या मैत्रिणीचं आहे लग्न, त्यासाठी आम्ही आलोय खरं तर.
मग
आणि ही माझी आणि प्रतीकची कॉमन फ्रेंड आहे, पण माझी बेस्टी आहे, त्याची नाही बेस्टी.
अच्छा.
त्याची पण बेस्टीच आहे.
तुझी पण बेस्टी आहे, मग माझी नाही बेस्टी, मग त्याचीच बेस्टी आहे. तर चला आता आहे ना काय झालं, दो म्हणजे ना आत्ताशी किती वाजलेत, अकरा वाजले आणि आम्ही बांगड्या भरतो आता, कारण की आज रात्री साखरपुडा आहे आणि त्यासाठी पण आता दिवसभर आमच्याकडे करायला काहीच नाही आहे. काय करावं बघू पुढं. पण सगळ्यात पहिलं तर हिला बांगड्या भरतो आम्ही, म्हणजे आम्हीच भरणार आहे. आता ती बांगड्यावाली नाही येणार आहे, ऊन खूप आहे म्हणून ती पण बिचारी घरातच बसली आहे.
आईला पण आमच्या भर.
आता आम्ही सगळ्यात पहिले हिला बांगड्या भरणार आहे. थांबा जरा, कालवा नका करू. आता आमच्या नवरीबाईला बांगड्या भरणार आहे.
चला या लवकर, या लवकर.
आता आमच्या नवरीबाईला बांगड्या भरतो ना आम्ही.
माझ्या आणलेल्या आहेत.
पहिले लावू आणि मग भर. आता आमच्या नवरीबाईला बांगड्या भरतोय. नवरी नवरीचा चुडा, नवरीचा चुडा भरतोय नवरीला.
ए वैशू, ए वैशू.
आमचा आता नवरीबाईचा चुडा भरून झालाय. आता मी माझ्यासाठी बांगड्या बघतेय जरा.
तुला कुठल्या साईजच्या पाहिजे ते बघ.
आता मी पण बांगड्या घालणार आहे आणि जेवण करणार आहे आणि झोपणार आहे, कारण चार वाजता आम्हाला जायचंय मंदिरात, हिला पाया पडायला जायचंय.
घेतली घेतली घेतली
तर त्याच्यामुळे आम्ही मस्त आवरून जाणार आहे.
नाही नाही प्लेनच आहे.
आमच्या नाणीचा खूप कालवा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकू नाही येणार माझा आवाज, तर म्हणून मी आता मोठ्याने वरडून वरडून बोलतेय. इथं काय झालंय माहिती का, पुण्यात कसं टाइम पटापटा जातो, इथं टाइमच जात नाही. आत्ताशे अकरा वाजले, म्हणजे आता बारा वाजले असतील, पण टाइम अजिबात जात नाही पटापटा. आणि पुण्याला कधी पाच वाजतील ना कळणार पण नाही. तर गाईज माहित नाही का आपण इथं इथं कॅमेऱ्यामध्ये स्किन एवढी चमकतीये, उन्हामुळे होत असेल बहुतेक, कारण की इकडे एवढं एवढं ऊन आहे ना की असं वाटतंय ना की फ्रीजमध्ये जाऊन बसावं, एवढं गरमी गरमी होते इथं. हे बघा रुमाल बघा हातात, तोंड पुसून पुसून ना आम्ही हैराण झालो, हैराण परेशान झालोय.
नको नको हैराण झाले एकदम.
आणि आता घराच्या इथे तर डीजे वाजत होता म्हणून आम्ही मंदिरात आलो होतो पाया पडायला. म्हणजे अं, वृषू गेली होती पाया पडायला, म्हणजे तिला पाया पडायचे होता नारळ वगैरे नाही का देवाला द्यायचं होतं बघा आतमध्ये. तर आम्ही पण आलो त्यासोबत, बरं झालं पण आलो इथं, बोलता तरी येते, कारण की घराच्या इथे खूप मोठा डीजे लावलाय. आणि आता साखरपुडा होणार आहे ना थोड्या वेळाने, म्हणजे सात वाजता होणार आहे, आताशी पाच वाजले ते, पण आम्हाला आवरायला अजून वेळ आहे. आम्ही आवरायला घेणार आहे सहा वाजता, एक तासामध्ये आमचं आवरून होईल. तर त्याच्यानंतर तुम्ही साखरपुड्याचा पण कार्यक्रम बघा. आणि आता हा मी ब्लॉग एंड नाही करते, साखरपुडा झाला त्याच्यानंतर हा ब्लॉग मी एंड करणार आहे. सो ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि बघा गावचा साखरपुडा कसा असतो.
कोकणातली साखरपुडा.
हा कोक हा कोकणातला साखरपुडा मी पण पहिल्यांदाच बघतीये, ते पण मजा.
खास मैत्रिणीच्या साखरपुड्याला आलेली ती कोकणात, ते पण एवढ्या लांबून पुण्यातून.
इथं बघा तयारी बघा कशी चालू आहे जेवणाची साखरपुड्याच्या.
कोबीची भाजी आज बघितलं ना तुम्ही आता कशी तयारी चालू आहे जेवण बनवायची. सगळे जेवण बनवत होते आणि आम्ही सगळे आता जेवढे पण घरातले लेडीज आहे तेवढे सगळे आवरायला घेणार आहे, कारण की साडेपाच वाजलेत. असं वाटतं की सात वाजता पाहुणे येतील इकडे, मग साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू होणार. पण साखरपुडा व्हायच्या आधी जेवण होतात सगळ्यांची, जेवण झाल्यानंतर साखरपुडा असतो इकडे. तर आता बघा पुढे मी रेडी होते पटकन. फायनली आम्ही आम्ही रेडी झालोय आणि आमची नवरी बाई पण रेडी झाली इकडे. हे बघा, हिचा मेकअप अजून गेला नाहीये पण जाणार थोड्या वेळाने, म्हणून आम्ही काही जास्त, मी पण जास्त काही आवडलं नाही, फक्त नॉर्मल आवडलं.
कशी दिसते नवरी
गरम बघा इथे बघा चमकते पूर्ण स्किन, एवढं घाण गरम होतंय. रात्र झाली तरी पण इथे थोडी पण हवा नाही. बोलली होती की पाच नंतर हवा येईल म्हणून, पण काय हवा बिवा आली नाही. हवा टाईट झाली आमची सगळ्यांची गरमीने. पण ते जाऊन द्या. पण आता आमचा लुक कसा वाटतोय, नवरीचा आमचा लुक कसा वाटतोय हे पण सांगा कमेंट करून. आणि आता बघा लगेच साखरपुडा नाही होणार, कारण की इकडून इकडूनची पद्धत वेगळी आहे. पहिलं सगळ्यांचं जेवण होणार, सगळे जेवायला बसणार आणि सगळ्यांचं जेवण करून झाल्यानंतर साखर साखरपुड्याचा कार्यक्रम होणार आहे. आता तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला बघा तुम्ही जेवताना दाखवतात.
बघा जेवायची तयारी चालू झाली. मी मधनच घेऊन आलो का कॅमेरा, कारण मी बोलता बोलता तिथं दादाला विचारलं की नाही का असं का वाटतं सगळं, अजून कोण बसलं पण नाही. तर दादा मला म्हणलं की पूर्ण अख्खं जेवण सगळ्यांचं शेवटच्या ताटापर्यंत जोपर्यंत वाढून होत नाही तोपर्यंत एकही गावकरी जेवायला बसत नाही. तर जोपर्यंत सगळ्यांचं अख्खं सगळ्यांची ताटं भरून होतील तेव्हाच मग सगळे अख्खे गावकरी लोक जेवायला बसणार इथं. बघा हे सगळे तिथं थांबले आहेत, तुम्हाला दिसत असेल सगळे थांबले तिथं. जोपर्यंत शेवटचं ताट होत नाही तोपर्यंत कोणच जेवत नाही, जेवायला बसत नाही.
तर गायज बघा आमचा जेवणाचा मेन्यू काय आहे. डाळ, भात, शाकभाजी, मिरची, मिरचीचा खरडा आहे हा, पापड आणि शिरा.
सॅलड येतो नाही आला अजून,
सॅलड पण आहे, पण ते नाही आलं अजून. पण आम्ही केली आहे सुरुवात, कारण की खूप भूक लागली आहे. हे बघा आमची वाडपी, कोशिंबीर, कोशिंबीर आणि कोशिंबीर.
थांब बाई.
सगळे जेवायला बसलेत बघा.
आज है साखरपुडा हे या गावात, चिपळूण तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यात आज आहे साखरपुडा वेळे या गावात, आज आहे साखरपुडा वेळे या गावात. ऋषाली रडते ग रडते दाई दाई, ऋषाली रडते ग रडते दाई दाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई. ऋषाली रडते ग रडते दाई दाई तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई.
तर आता तुम्ही बघितलं असेल लग्नाचे फुटेज सगळे, लग्न सॉरी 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 तर आता तुम्ही सगळे आता एंगेजमेंटचे फुटेज बघितले असेल. तर
जरा मोठ्याने बोला.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
तर आता तुम्ही सगळे आता एंगेजमेंटचे फुटेज बघितले असेल फुटेज. तर आता तुम्ही तर आता तुम्ही सगळ्यांनी आता एंगेजमेंटचे फुटेज बघितले असतील. तर बघितलं ना कशी एंगेजमेंट असते कोकणामध्ये. पहिलं सगळ्यांचं जेवण झालं, जेवणानंतर रात्री दहा वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. मग साखरपुडा झाला, मग साखरपुड्यानंतर त्यांचा केक कटिंग झाला. आता फोटोशूट चालू आहे तिथं, बारा रात्रीच्या वाजत आले. तर तुम्हाला आम्ही सांगितलं आमच्या ह्या व्लॉगमध्ये, त्यामुळे तुम्ही बघितलं असेल. आणि आम्ही सगळ्यात शेवटी हाच कारण सांगतो, कारण तुम्ही व्लॉग पूर्ण बघितला पाहिजे, नाही तर मग मध्ये मध्ये सांगितलं तुम्ही व्लॉग बघणार नाही. अजून मोठ्याने बोलतो का मला लाज वाटते
देखा आपने लापरवाही का नतीजा।
म्हणून मी हळू बोलतो आता. तर <laughs> तर तुम्हाला सांगितलं होतं की कोणी कोणाला Propose केला होता ते सांगणार आहे आम्ही. गेस करा तोंडाकडे बघून आमच्या. जरी ती गोरी दिसत असेल असली तरी Propose हा मी नाही केला, पायलनेच केलेला आहे मला, एवढं लक्षात ठेवा. पायलनेच मला Propose केलेला आहे. पण एवढंच हे का सांगतो आता तुम्हाला, कारण की हा मी हा कसा म्हणलो ना ते तुम्हाला लव्ह स्टोरीच्या व्लॉगमध्ये कळेल तुम्हाला मी हा कसा काय म्हणलो. आणि पायलने मला Propose कशामुळे केला, कसं काय केला, काय बघून केला, काय इम्प्रेस झाली, ते तुम्हाला लव्ह स्टोरीमध्ये कळणार. आता तुम्हाला कळलं असेल म्हणून कधी चेहऱ्यावर जायचं नाही. तुम्हाला आता पाहायला गोरी दिस दिसत असेल असली तरी पण Propose तिनेच केलेला आहे मला, ही गोष्ट आहे. तर आता पुढच्या व्लॉगमध्ये, तर हा व्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
मोठ्याने बोल थोडं.
कोकणातून आम्ही घरी गेलो की आता लव्ह स्टोरी व्लॉग चालू करू लवकरच. आणि तुम्ही आमच्या व्लॉगला खूप खूप प्रेम द्या, कमेंट करा. Bye bye, see you, good night.
Bye bye guys,
उद्या नवीन, उद्या लगेच नवीन होणार व्लॉग. उद्या आम्ही गाव फिरणार आहे, गाव दाखवतो, गाव दाखवतो उद्या.
भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
बाय.